नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचे आजचे तुरीचे बाजारभाव, आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब ह्या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य सांगा, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव हे उशिरा अपडेट होतात. मग चला तर जाणून घ्या आजचे महाराष्ट्राचे तुरीचे बाजारभाव आजचे. आज आलेला तुरीचा बाजारभाव. पहिली बाजार समिती आहे अहमदनगर जिल्हा. तुरीचा प्रकार लोकल, आवक बेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर पाच हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सहा हजार रुपये क्विंटल. उदगीर लातूर जिल्हा, तुरीचा प्रकार लोकल, आवक शेहेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार दोनशे अकरा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार सहाशे पाच रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार रुपये क्विंटल. कारंजा तुरीचा प्रकार लोकल, आवक चारशे दहा क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार आठशे पस्तीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार सातशे पाच रुपये क्विंटल. अमरावती तुरीचा प्रकार गज्जर, आवक तीन क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार तीनशे पंचवीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल. लातूर तुरीचा प्रकार लाल, आवक एकशे त्र्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार सहाशे एकावन्न रुपये क्विंटल. अकोला तुरीचा प्रकार लाल, आवक सहाशे सव्वीस क्विंटलची, कमीत कमी दर पाच हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार नऊशे रुपये क्विंटल. अमरावती तुरीचा प्रकार लाल, आवक पंधराशे शहाण्णव क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार सातशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार नऊशे रुपये क्विंटल. मालेगाव तुरीचा प्रकार लाल, आवक दोन क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण दर सात हजार एकशे पंचवीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर सहा हजार आठशे साठ रुपये क्विंटल. चिखली तुरीचा प्रकार लाल, आवक चार क्विंटलची, कमीत कमी दर पाच हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार रुपये क्विंटल. हिंगणघाट तुरीचा प्रकार लाल, आवक बाराशे चोपन्न क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार तीनशे साठ रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार पंच्याहत्तर रुपये क्विंटल. वाशिम अनसिंग तुरीचा प्रकार लाल, आवक साठ क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल. हिंगोली खानेगाव नाका तुरीचा प्रकार लाल, आवक सत्तावन्न क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल. मलकापूर तुरीचा प्रकार लाल, आवक दोनशे नव्वद क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार नऊशे चाळीस रुपये क्विंटल. मेहकर तुरीचा प्रकार लाल, आवक पंधरा क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल. हिमायतनगर तुरीचा प्रकार लाल, आवक तीनशे क्विंटलची, कमीत कमी दर पाच हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर पाच हजार नऊशे रुपये क्विंटल. उमरखेड तुरीचा प्रकार लाल, आवक साठ क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार रुपये क्विंटल. उमरेड तुरीचा प्रकार लोकल, आवक एक क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार नऊशे रुपये क्विंटल. जालना तुरीचा पांढरा वाण, आवक पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार तीनशे रुपये क्विंटल. मांजलगाव तुरीचा पांढरा वाण, आवक चौसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सहा हजार नऊशे रुपये क्विंटल. गेवराई तुरीचा पांढरा वाण, आवक एक क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सहा हजार नऊशे रुपये क्विंटल. औराद शहाजानी तुरीचा पांढरा वाण, आवक तीन क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर सात हजार रुपये क्विंटल. हे होते पंधरा ऑक्टोबर दोन हजार बावीस आजचे महाराष्ट्राचे तुरीचे बाजारभाव आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. तसेच तुम्ही ह्या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.